नमस्कार मित्रांनो, मुंबई भारताची आर्थिक राजधानी, स्वप्नाचं शहर आणि राजकारणाचं रणांगण. इथे फक्त इमारतींचा नाही तर सत्तेचा खेळही आकाशाला भिडतो. आणि आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. कोणत्या पक्षाचा किल्ला कोसळणार आणि आपला गड कोणता पक्ष टिकवणार, आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मुंबईकरांच्या मनात कोण जागा मिळवणार. चला तर मग आज आपण घेऊया मुंबई महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीसचा एक जबरदस्त आणि सविस्तर आढावा. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे एस आर सोनटक्के आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मुंबई महानगरपालिका म्हणजे भारतातील सर्वात श्रीमंत आणि सर्वात प्रभावशाली नागरी संस्था आहे. दरवर्षी तब्बल पन्नास हजार कोटीपेक्षा जास्त बजेट, हजारो प्रकल्प आणि एक कोटी वीस लाखाहून अधिक लोकसंख्येचं व्यवस्थापन. पण एवढ्या मोठ्या सत्ता केंद्रावर कोण बसणार हा प्रश्न फक्त राजकीय नाही तर आर्थिक आणि सामाजिक दोन्हीही आहे. कारण मुंबईवर सत्ता म्हणजे महाराष्ट्रावर आणि काही प्रमाणात दिल्लीवरही प्रभाव. दोन हजार सतरा मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला होता. सुमारे चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेच्या, ब्याऐंशी जागा भाजपच्या, तर एकतीस जागा काँग्रेसच्या आणि उरलेल्या एन सी पी आणि मनसे आणि इतर पक्ष होते. त्यावेळी शिवसेना आणि भाजप मित्रपक्ष होते, पण सत्तेसाठी संघर्ष निर्माण झाला आणि दोघे वेगळे झाले. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने महापौर पदावर पकड ठेवली. पण दोन हजार पंचवीसचं चित्र अगदी वेगळं आहे. आता शिवसेना दोन भागात विभागली गेली आहे. एकनाथ शिंदे यांचा शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना. भाजप मात्र पूर्ण ताकदीने मैदानात उतरले आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये सत्तेत असल्यानं त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. आता मुंबई जिंकायची हे त्यांचं मिशन आहे. काँग्रेसही स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहे. त्यांना वाटतं शिवसेना आणि भाजपच्या संघर्षात आम्ही तिसरा पर्याय ठरू शकतो. तर अजित पवार यांच्या गटात विभागलेली एन सी पी एक गट शिंदेसोबत आहे तर दुसरा गट स्वतंत्र मोहीम राबवणार असल्याचं चित्र दिसत आहे. मनसे मात्र मराठी ओळख आणि स्थानिक प्रश्नावर जोर देत मैदानात आहे. म्हणजे एकूणच यावेळी चार पेक्षा जास्त गट रणभूमीवर असतील. या निवडणुकीत केवळ पक्षाचं नाव पुरेसं नाही, मुंबईकरांच्या मनातले प्रश्न हेच निकाल ठरवतील. पाणी पुरवठा आणि ड्रेनेज, सतत तक्रारी, जुनी पाईपलाईन आणि नवे प्रकल्प यावर वाद, वाहतूक आणि ट्रॅफिक, मेट्रो, रस्ते, फ्लायओव्हर, पण ट्रॅफिकचा प्रश्न अजून कायमच आहे. स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन छान मुंबईची मोहीम असूनही अनेक वार्डामध्ये परिस्थिती गंभीर आहे. भ्रष्टाचार आणि परवानगी प्रक्रियेत पारदर्शकता, बिल्डर, पोलीस यांचं राजकारण आणि त्रिकोणी संबंध दिसून येत आहे. नवे वार्ड आणि आरक्षण बदल, काही भागात महिला व अनुसूचित जातीसाठी राखीव जागा वाढल्या आहेत. हे मुद्दे लोकांच्या भावनांना भिडतील आणि मुंबईच्या राजकारणाचा सूर ठरवतील. सर्व पक्षांनी आपली रणनीती आखायला सुरुवात केली आहे. भाजप विकासचं ब्रँडिंग आणि डबल इंजिनचं सरकारचा मुद्दा मांडणार आहे. यांच्या नेत्याकडून रोड शो, वार्ड स्तरावर प्रचार मोहीम जोरात चालू आहे.
शिवसेनेचा शिंदे गट मुख्यमंत्री पदाचा फायदा घेत आम्ही खऱ्या शिवसेनेचे वारसदार असा दावा पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांनी पुन्हा एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेना उद्धव गटाबद्दल बोलायचं झालं तर भावनिक शिवसेना आणि बाळासाहेबांची खरी परंपरा या नावाखाली सहानुभूती गोळा करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मुंबईतील जुन्या मतदारसंघात जोरदार मोहीम त्यांनी राबवली पाहिजे. काँग्रेसचा विचार केला तर सर्वसामान्य मुंबईकर आणि गृहनिर्माण, आरोग्य, शिक्षण यावर त्यांचा फोकस असेल. अल्पसंख्याक व महिला मतदारांकडे त्यांचं विशेष लक्ष आहे. तर मनसेसाठी मराठी अभिमान, स्थानिक नोकऱ्या आणि महागाई विरोधी आंदोलन हे त्यांचं राजकीय शस्त्र ठरणार आहे. काही राजकीय विश्लेषक म्हणतात यावेळी कोणालाच पूर्ण बहुमत मिळणं खूपच अवघड आहे. भाजप आणि शिंदे गट एकत्र आले तर त्यांना बहुमताची शक्यता आहे, पण उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आले तर महाविकास आघाडी पुन्हा उभा राहू शकते. मुंबईतील उपनगरामध्ये हिंदू मराठी मत, मध्य मुंबईतील मध्यमवर्गीय मतदार आणि दक्षिण मुंबईत व्यावसायिक मतदार हे निर्णायक ठरतील. तर मित्रांनो, मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे फक्त एक स्थानिक निवडणूक नाही, ही महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारी एक लढत आहे. या निवडणुकीत कोण जिंकेल हे वेळच सांगेल, पण एक गोष्ट नक्की, मुंबईकरांच्या मनातला विकासाचा आणि स्वच्छ कारभाराचा मुद्दा कोण जिंकतोय हेच खरी कसोटी ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि राजकीय विश्लेषणासाठी Subscribe करा आपल्या चावडीला. लवकर भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद.